संविधानाचं महत्त्व माहीत नसेल तर संविधानाचा अवमान तरी नका करू. लाज वाटते का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं, ज्याच्यामुळं तुम्हाला पदं भेटलीत, ते संविधान असं उघड्यावरती टाकताय. त्याच्यावर काय फूल नाही टाकलं, हार नाही चढवलं, त्याला पूजन करता येत नसेल तर मनुस्मृती मानणाऱ्यांना त्याचा अवमान तरी नका करू. आतमध्ये ठेवा. तुम्हाला त्याचं महत्त्व अजून कळाले नसेल तर. साहेब, काय हा प्रकार आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान आहे, त्याचा तुम्ही सर्रास अवमान करताय, चुकीचं आहे.
26 नोव्हेंबर हा दिवस सगळ्यांनी आनंदाने आणि उत्साहाने संविधान दिन म्हणून साजरा केला. परंतु महाबळेश्वर पंचायती समितीमध्ये आनंदाने संविधान दिन साजरा न करता संविधानाचा जणू काही द्वेष केला की काय, असा असणारा प्रश्न उपस्थित झाला आहे. भारतीय संविधानाचा फोटो बीडीओ यांच्या कॅबिनच्या बाहेर खुर्चीवरती ठेवून महाबळेश्वर पंचायत समितीचे बीडीओ हे कॅबिनमध्ये अपील घेत बसले होते. परंतु संविधान दिन आहे याचाविसर या महाबळेश्वर पंचायतीच्या बीडीओ यांना पडला होता की काय, असाही प्रश्न उपस्थित झाला आहे. अत्यंत लाजिरवाणी गोष्ट महाबळेश्वर पंचायती समितीमध्ये घडली आहे. याचा प्रेरणा जनकल्याण सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे उपाध्यक्ष अनमोल कांबळे यांनी जाहीररित्या निषेध केला आहे.